Eknath Shinde यांचे शिवसेनेचे आमदार नाराज असल्याची चर्चा आहे, मंत्री देखील नाराज आहे आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला हे सगळे मंत्री अनुपस्थित होते. सुरुवातीला जी प्री बैठक झाली त्यात ते उपस्थित होते, नंतर हे सगळे मंत्री नाराज होते आणि चर्चा सुरू झाल्या. यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते ChandrakantKhaire आहे. सर, तुम्ही बातमी बघितली आहे. प्रचंड नाराजी पुन्हा एकदा शिंदे गटात असल्याचं बोललं जात आहे. आजच्या बैठकीत तर अक्षरशः मंत्री उपस्थितच नव्हते, परत ते तिथं होते पण बैठकीला नव्हते.
आता ही नाराजी अजून वाढलेली आहे आणि पुढे अजून वाढेल. तुम्हाला महिन्या दोन महिन्यात काहीतरी चित्र वेगळं दिसेल. आम्ही काल मुंबईत होतो त्यावेळेस अनेकांची चर्चा होत असते. त्या चर्चेतून असं दिसलं की यांना कोणीही म्हणजे यांना आता देवेंद्रजी पूर्ण मदत करत नाही, पूर्ण मदत करत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून म्हणजे यांचे जे कार्यकर्ते होते, म्हणजे समजा 1 लाखाचा जरी काम असेल, निधी असेल, तो निधीसुद्धा बंद झाला. आणि म्हणून ह्या सगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं, देवेंद्रजी करतात ते बरोबर करतात. त्याचं कारण सांगू मी, तुम्ही मनाने उद्धव साहेबांना असे सोडून गेले. नियतीचा खेळ कसा असतो बा, आता तुमचं ही परिस्थिती आली की तुम्हाला इकडून इधर का भी नाही उधर का भी नाही, असं ते चाळ सुरू होणार आहे. कारण ह्या सगळ्या दृष्टिकोन जर पाहिलं तर तुम्ही उद्धव साहेबांनी पूर्णपणे सहाय्यसत्ता दिली होती, फ्री हँड सोडला त्यांना, पण त्यांनी त्याची जाणीव ठेवली पाहिजे होती. ती जाणीव ठेवली नाही त्यांनी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना आता अनुभव यायला लागला. कारण परिस्थिती बदलत असते, सरकार येतं सरकार जातं, पण परिस्थिती अशी बदलते की तुम्ही जर कोणाला ज्यांनी आपल्याला मोठे केलं त्यांना दुखू नये, त्यांना त्रास देऊ नये, त्यांच्याशी एकनिष्ठ राहावं, ही नियतीचा खेळ असतो. पण हे करत नाही तर ते काय ना. आणि आज मात्र या ठिकाणी काल बरीच चर्चा चालली होती आणि आज तर दिसून आलं की त्यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला पण गेले. मग हा मुख्यमंत्र्यांचा पण अपमान आहे. मुख्यमंत्री प्रमुख असतात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा अपमान आहे. आणि मुख्यमंत्री सोडणार आहे का? मुख्यमंत्री मोठे चतुर आहे.
बरं सर, ही एक चर्चा आहे की शिंदेचे नेते मंडळी सगळे नाराज आहेत, म्हणजे ते शिंदेपासून पण ते पण दुरावले जाऊ शकतात का? सगळी परिस्थिती शिवसेनेत बरी नसल्याचं का?
नाही, आता तुम्हाला सांगतो की आता शिंदेचे अनेक पदाधिकारी भारतीय जनता पार्टीत चालले. आमच्या इकडे एक माजी नगरसेविका होत्या, ती शिंदे गटात गेली होती, जिल्हा प्रमुख झाली. तिने आत्ता राजीनामा तिचा मी ह्याच्यात पाहिला व्हॉट्सअपमध्ये. आणि जे जिल्हा प्रमुख होते, पुरुष जिल्हा प्रमुख राजपूत म्हणून, ते सुद्धा सोडून तिकडे भाजपमध्ये चालले. म्हणजे इथून सुरुवात आहे. खालचे पदाधिकारी जेवढे गेले होते ते आता तिथून ते भाजपमध्ये चालले. तिकडे त्यांचं काय होईल माहीत नाही, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी सोडून तर चालले.
अशीच मोठ्या याच्यामध्ये सुद्धा होणार. कारण इथं काही निधी मिळणारच नाही तर मग काय करणार?
मोठे म्हणजे कोण? आमदार, मंत्री सगळे.
हां, सगळं बरेच आता हे म्हणजे मागच्या वेळेससुद्धा आपल्या सामंत साहेबांनी जवळपास 20 आमदार घेऊन ते बाजूला गेले होते. अजूनही त्यांचा संपर्क तिकडे आहे, संपर्क त्यांचा आहे, म्हणून काही होऊ शकतं.
अजूनही संपर्क सुरू आहे भाजप.
आणि ही चर्चा खूप चाललेली आहे पत्रकारांमध्ये, तर ही चर्चा खूप आहे. ते आम्हाला विचारतं प्रश्न आणि तेही बातम्या सांगतात आणि हे बरोबर आहे. म्हणून आजचा तर प्रसंग खूप मोठा आहे की त्यांनी म्हणजे Devendra Fadnavis यांचा अपमान केला आणि बाहेर पडले, म्हणून Devendra Fadnavis यांना सोडणार नाही.
म्हणजे तुम्ही जे उदय सामंतांचं उदाहरण दिलं, तर अजूनही हे सगळे भाजपचे, म्हणजे हे सगळे शिंदेची साथ सोडून कधीही भाजपमध्ये शिफ्ट होऊ शकतो.
कधीही कधी काही होऊ शकतं हो. या आता राजकारणात काही पण होऊ शकतं. राजकारण इतकं विचित्र झालेलं आहे, काही पण होऊ शकतं. म्हणून तुम्ही पाहा आता शिंदे गटात जितके गेलेले नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी होते ते हळूहळू आता
भाजपमध्ये चाललं.
चालले. भाजपही काय पाहते की काँग्रेस आणि बाकी सगळे पद हे वेगळा गट आहे, पण आपण त्या ठिकाणी आपण स्वतःच म्हणजे भारतीय जनता पार्टी मोठी पार्टी असली पाहिजे. म्हणून शिंदे गटातले जितके त्यांची चढाओढ कशी झाली, शिंदे गटातले जास्तीत जास्त माणसं ते घ्यायला लागले होते आणि इकडे पण घ्यायला लागले होते. आता शिंदे गटातला फ्लो थोडा कमी झाला, उलटे त्यांच्याकडे जे गेलेले आहेत ते लोक आता इकडे चालले.
ठीक आहे. हे होते ChandrakantKhaire. आणि आता जी सगळी बातम्या येतात, शिंदे गटाचे मंत्रिमंडळातले मंत्री बैठकीला उपस्थित नव्हते, शिंदे नाराज आहे, अशा सगळ्या चर्चा सुरू असताना त्यांनी शिंदेचे अनेक नेते, आमदार, मंत्री देखील भाजपमध्ये जाऊ शकतात आणि उदय सामंत यांच्यासोबत जे आमदार जाणार असल्याची चर्चा सुरू होती, तो प्रयोग अजूनही सुरू असल्याचं खैरे हे म्हणाले आहे. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.